ST बससेवा प्रवाशांच्या हितासाठी की चालक वाहक यांच्या सोयीसाठी? ST बससेवेचा सर्रास प्रकार उघड. गोरेगाव तोराडी ST बससेवा आमशेतमध्येच वस्ती करत असल्याचा प्रकार उघड. विद्यार्थ्यांची रात्रीच्या वेळी अंधारात पायपीट. श्रीवर्धन म्हसळा मार्गाने कोंझरी वस्ती बस कुंबळेमध्येच वस्ती करत असल्याने कोंझरी गावातील प्रवासी संतप्त. आंबेत खाडीपट्टा विभागात विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी गेली अनेक वर्ष सकाळी पहाटे गोरेगाव तोराडी अशी ST बससेवा सुरू आहे. मात्र सद्यस्थितीत या बससेवेचा मनमर्जी कारभार उघड झाला आहे. विद्यार्थी व प्रवासी वर्गाला याचा अद्याप फायदा होत नसून गोरेगाव तोराडी ST बस चालक यांचा मनमर्जीनुसार आमशेत गावातील वस्ती केल्यामुळे प्रवासी वर्गाची व विद्यार्थ्यांची गैरसोय होऊन रात्रीच्या अंधारात पायी चालत जावे लागत आहे. त्यामुळे अंधारात कोणतीही घटना नक्की घडू शकते. सदर ST चालक यांना तोराडी या ठिकाणी वस्ती करण्यासाठी सुविधा नसल्यामुळे त्यांना कुंबळे गाव ग्रामस्थांनी अंगणवाडीमध्ये राहण्याची सोय केली. मात्र कारणे दाखवून चालक वाहक त्या ठिकाणी वस्ती करत नाहीत असा कुंबळे ग्रामस्थांनीच आता थेट आरोप केला आहे. सदर ST बससेवा 12 ते 15 किलोमीटर अंतर आधीच आमशेत या ठिकाणी वस्ती करत असल्याने मोठी अडचण निर्माण झाली आहे. तसेच श्रीवर्धन डेपोटील म्हसळा मार्गाने कोंझरी वस्ती बस कुंबळे येथे रात्री वस्ती करत नसून कोंझरी गावातील प्रवासी संतप्त झाले आहेत. अशा प्रकारामुळे प्रवासी संतप्त झाले असून रात्रीच्या अंधारात त्यांना पायी प्रवास करावा लागत असल्याने मोठी चिंता निर्माण झाली आहे. माणगाव व श्रीवर्धन आगारातील अधिकारी या गोष्टीकडे लक्ष देत नसून या अधिकारी वर्गाकडून थेट यांना मुभा दिली जात आहे का? नक्की ST बस सेवा प्रवाशांच्या सेवेसाठी की चालक वाहक यांच्या सोयीसाठी असा प्रश्न या परिसरातील जनतेला निर्माण झाला आहे. चालक वाहक यांना यापूर्वी देखील सोयीसुविधा नसताना त्यांना आपल्या सोयीनुसार वस्ती करून विद्यार्थ्यांना सेवा दिल्या. मात्र सद्यस्थितीत पाहता अशा प्रकारच्या सेवा मिळत असतील किंवा मनमर्जी कारभार होत असेल तर विभाग नियंत्रण पेण रायगड यांनी या गंभीर गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचे आहे, असा संतप्त सवाल विद्यार्थी, प्रवासी व नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. या विषयाची आता सखोल चौकशी व्हावी अशी मागणी आता स्थानिक करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, रायगड तक.
काय प्रॉब्लेम आहे?
हां
कंडक्टर ड्रायव्हर लोकांचा प्रॉब्लेम काय आहे?
हां.
म्हणजे ते काय करतात इथं
आता ते इथे येतात, दोन्ही गाड्यांचे ड्रायव्हर येतात, संध्याकाळचे दारव्हा घेऊन येतात, इथे दारू पितात, क्वार्टर बाजूला शाळेच्या बाजूला टाकतात. हां, शाळेमध्ये मुलं आहेत, महिला मंडळाचा अंगणवाडी महिला सकाळी साफसफाई करतात, त्या क्वार्टर भेटतात. म्हणजे हे काय दारू प्यायला इथे येतात का? नाही ना. प्लस दुसरी गोष्ट, सगळे सोय असताना दुसरी गोष्ट, ते संडासला जाण्यासाठी स्वच्छता अभियानाच्या हिशोबाने ते संडास रस्त्यावरती करतात.
त्यांना पाण्याबिण्याची सोय त्यांना केली जातो का? हं.
या तर ठीक आहे, पाण्या साईडला जा, तिकडे कुठेतरी करा, लांब करा, पण ते दुर्गंधी आमच्या गावाला सोसायला लागते.
हं.
तरी आम्ही त्यांची तक्रार पण देत नाही संडासाविषयी.
तरी पण आम्ही तक्रार त्यांना दिलेली पण नाही कुणाला, की बाबा जाऊ द्या, गाडी चालू आहे, एक ती माणसं आहेत आपल्यासारखी, म्हणून आम्ही त्यांना हे करतो.
संडास रस्त्यावर करतात ना. संडास रस्त्यावर करीत असताना आम्ही तक्रार पण देत नाही त्यांची.
त्यांना पाण्याची टाकी असून पण घरातलं पाणी हंडा, दोन दोन हंडे आमच्या अंगणवाडी बाई देतात त्यांना.
हो, नाही आणत तरी ताट, तांब्या, हंडा.
काय
म्हणजे याचा अर्थ एवढं त्यांची व्यवस्था करत असताना सुद्धा ते लोक हे करतात.
असताना पण हे जर अशी तक्रार करत असेल, हा, तर तसं असेल तर आम्हाला ते मान्य नाही आहे.
हं.
आजपासून त्यांनी कुठेही बंद ST राहा, खरा म्हणजे ते ST conductor driver तर ST मध्ये राहणार आहे. उद्या जर का आमच्या गावात काय त्यांच्या व्यक्ती दोन गाड्यांचे ड्रायव्हर असतात, दारू पितांची भांडणं झाली, काय झालं तर जबाबदार कोण राहील ह्याचा आम्हाला पहिले लेखी द्या. काय गावाला लेखी द्या. तर याच्यापुढे ना तर आजपासून STचा ड्रायव्हर कंडक्टर आमच्या शाळेमध्ये ठेवणार नाही, तर तुम्ही बंदोबस्त तुम्ही करा. काय
हं.
एवढी आपण जागा देत असताना आपलं जर ते
हा
आमच्या गावातच लाईट नाही तर त्यांना कुठनं
विचार नाही करत, मग त्यांचा विचार करायचा काय
हा
लाईट द्यायची?
आपल्याला आहे?
आमच्या गावात लाईट नाही.
हा.
हे आमच्या गोर गरिबा नुसते शेती काम करून येतात, नुसते मच्छरनी खाते मच्छर, हे इथे दारूच्या बाटल्या तिथं हागणार, सगळे मच्छर हे करणार. अहो बाहेर रस्त्याला पडलं तर नुसता वास सुटतो.
हं.
आणि शाळा काय खाजगी नाही, गावकीची शाळा आहे.
हा
गावकीने नाही बोलले तर ते राहणार आहेत कुठं?
हा मग ना आजपासून नाही.
म्हणजे अंगणवाडीतला तुम्ही पूर्वी त्यांना ठेवण्याचा बंदोबस्त केलेला.
हो केलेला आहे,
4 दिवस लाईट नव्हती म्हणून तुम्ही परत तिकडे दुसऱ्या
तिथं
तिकडे पण लाईट टाकलेली आहे.
तिथे लाईटच नाही.
वर्गातला शिफ्ट पण सुद्धा केलेला.
हा
अंगणवाडीत लाईट
लाईटसुद्धा दिलीत तुम्ही त्यांना हे करून.
हा दिलेली आहे.
तरीसुद्धा त्यांचा खोटा आरोप आहे की आम्हाला लाईट देत नाही, करत नाही, ते करत नाही.
झाडू नाही, शिराटा नाही.
हं.
ना ना त्यांचा
आता पोरांचा वर्गात मीच झाडते, शिराटा पण तिथं आहे, झाडू पण, सगळ्या व्यवस्था आहे, सुपडी पण आहे, तरी का आमची ते गावची आमची इज्जत नेतात ते लोक.
खोटे आरोप आहे ते. हं. हं.
पाणी टाकीला पाणी असताना सुद्धा पण टाकीला पाणी नाही. हा.
आमचा गाव काय ST महामंडळाच्या अधिकारी नाहीत
हंडा कलशी पण चार चार आठ आठ दिवस तिथंच
हो.
काय, आणि आम्ही काय असा ठेका घेतला ना ST महामंडळाच्या कंडक्टर ड्रायव्हरचा, एक माणूस म्हणून दिलेला आहे.
असतं, नेत पण नाही आम्ही.
हं. बरोबर आहे. ठीक आहे, ठीक आहे. हां.
संध्याकाळी जी तोराडी गोरेगाववरून सुटणारी 6:30, 5:30, 6 वाजताची बस, ती तोराडी जाणारी बस सध्या आमशेतमध्ये थांबतो. आणि संध्याकाळी येणारे जे विद्यार्थी आहेत या प्रवासी आहेत ते आमशेत वळून रात्रीचे चालत यायला त्यांना 2 दिवस झालं ही बस तिथंच थांबतो. आम्ही कंडक्टर आणि ड्रायव्हरला विचारलं तर त्यांनी सांगितलं की बस पुढे जाणार नाही, आम्ही आमशेतमध्येच थांबवू. ते जर आमशेतमध्ये जर थांबली तर विद्यार्थी जे संध्याकाळी 6:30 वाजताची बस येतं ते चालत कसं येऊ शकतात आणि परत तेच उद्या सकाळी चालत जायचं असतं त्यांना. ते प्रवासी पण लय टेन्शनमध्ये आहेत की असं कसं होऊ शकतं आहे. आणि माझी देखील एक मुलगी आहे, ती पण गोरेगावमध्ये कॉलेजमध्ये जातो आणि तिच्या संगती इतर 10 दुसरे विद्यार्थी पण आहेत. त्या लोकांना मी एक दिवस घेऊन चालत गेलेलो, पण ते लोकं बोलतात आम्ही असं चालत कसं काय जाऊ शकतो, जर काय आमच्या संगत जर रस्त्यामध्ये जर काय झाला, धोका निर्माण झाला तर त्याचा मग जिम्मेदार कोण आहे? तेव्हा तुम्ही ह्याचे लक्ष घ्या आणि जरा गाडीचा बंदोबस्त करा. आमशेतमध्ये जी गाडी थांबलेली आहे तिला कमसे कम तोराडी पर्यंत जायला पाहिजे, असा काहीतरी करा. शासनाने ह्याच्यातले भाग घ्यावा आणि आमच्या पोरांचा सुटकारा करावा.
आमची पोरं लय टेन्शनमध्ये आहेत की आम्ही शाळेमध्ये कसा जायचा, सकाळी 6 वाजता उठून चालत कशी जायची ह्या पावसामध्ये आणि ह्या अंधारातून, आणि जर काय अपघात झाला रस्त्यातून तर ह्याचा जिम्मेदार कोण आहे? तेव्हा ह्याच्यातले लक्ष घ्या आणि ही बस सेवा जी पहिले जशी चालू होती तशी चालू करावी, हेच आमचे बोलणं आहे.